आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी येथून निघालेल्या मूक मोर्चात शिप्री फाटा, निमशिरगाव फाटा, तारदाळ फाटा, हातकणंगले, मजले, शिरोली आदी ठिकाणी नागरिकांनी सामील होणं पसंत केलं. खूप मोठ्या प्रमाणात माणसांचा महापूर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. ठिकठिकाणी मोर्चात सामील झालेल्या नागरिकांचे चहा, पिण्याचं पाणी, नाश्ता, जेवण व अन्य खाऊचं साहित्य वेगवेगळ्या स्वयंसेवकांनी मोफत ठेवत होतं. उपस्थित नागरिकांनी डोकीवर टोपी घातली होती. जिओ बायकॉट, माधुरीला परत द्या असं त्यावरती लिहिलं होतं. जवळपास पंचेचाळीस किलोमीटर चालत निघालेल्या पदयात्रेत सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे नेते यात सामील झाले होते. वाहतुकीला कोणताही अडथळा होणार नाही, एखादी रुग्णवाहिका आली तर तिला वाट द्यावी अशा प्रकारचं नियोजन गर्दीनंच केलं होतं. जिओ पेट्रोल पंप आणि रिलायन्स उद्योग समूहाच्या ठिकाणी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. मोर्चात माजी खासदार राजू शेट्टी, खासदार धैर्यशील माने, भाजपाचे नेते आमदार राहुल आवाडे, विश्वजित कदम, सांगलीचे खासदार विशाल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष राजूबाबा आवळे, भाजपाचे अनिल तथा सावकार मादनाईक, संजय पाटील यड्रावकर, नांदणी मठाचे पदाधिकारी, जैन मठाचे भट्टारक स्वस्तिश्री लक्ष्मीसेन महाराज, हुबळी ककूर मताचे स्वस्तिश्री धर्मसेन महाराज, स्वस्तिश्री चाकीर्ती महाराज, आंदोलन सम्राट विश्वास बालीघाटे, शिवसेनेचे रवींद्र माने, अन्य नेतेही सहभागी झाले होते. नांदणी येथून सुरू झालेली मूक पदयात्रा निमशिरगाव, तमदळणे, हातकणंगले, चोकाक, शिरोली फाटा येथून तावडे हॉटेल कोल्हापूर येथे आली. दाभोळकर कॉर्नर, वसंत बहार टाकीज या मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचली. यावेळी नागरिकांनी माधुरीला परत करा, जिओ बायकाट असा मजकूर लिहिलेला टोप्या उंचावल्या. सदर मोर्चामध्ये महिला, वृद्ध, तरुण, तरुणी असे सुमारे दीड ते दोन लाख नागरिक सामील झाल्याचं चित्र दिसत होते.